या अभंगात संत तुकाराम महाराज सांगतात की मनुष्य जन्म हा अत्यंत मौल्यवान आहे. त्याचा नाश न करता चित्तशुद्धी आणि एकाग्र भक्तीचा व्यापार करून तो सार्थक करावा. आता तरी पुढे हाची उपदेश, नका करू नाश आयुष्याचा. महाराज सांगतात की आतापर्यंत जे झाले ते विसरा, पण आता तरी पुढे हाची उपदेश, आता यापुढे तरी हाच माझा उपदेश असेल तो स्वीकारा. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नका करू नाश आयुष्याचा. आपल्या या मौल्यवान मनुष्य जीवनाचा स्वतःच्या हाताने नाश करू नका. हा नाश म्हणजे जीवन व्यर्थ सांसारिक गोष्टींमध्ये घालवणे आणि परमार्थ न करणे, कारण मनुष्य जन्म हा पुन्हा मिळणार नाही. हा उपदेश अत्यंत कठोर आणि किंवा तात्विक नसून अत्यंत कळकळीचा आहे. सकळांच्या पाया माझे दंडवत, आपुलाले चित्त शुद्ध करा. हा अभंगाचा मुख्य आधार आहे. तुकाराम महाराज स्वतःला मोठे न मानता सकळांच्या पाया माझे दंडवत, मी सर्वांच्या पायावर दंडवत घालतो असे म्हणतात. ते भक्तांना उपदेशाच्या उच्च आसनावरून न सांगता अत्यंत नम्रपणे आणि विनयशीलतेने विनंती करतात. ही नम्रता दर्शवून ते सांगतात की तुम्ही आपुलाले चित्त आपुलाले चित्त शुद्ध करा. तुमचे अंतःकरण जे आहे ते शुद्ध करा. कोणतीही साधना, कोणताही परमार्थ करण्यापूर्वी चित्तशुद्धी म्हणजे मनाची निर्मळता, मत्सर, क्रोध आणि वासना यांचा त्याग आवश्यक आहे. शुद्ध चित्त हाच परमार्थ साधनेचा पाया आहे. हित ते करावे देवाचे चिंतन, करून या मन एकविध. खरे हित माणसाचे, जे खरे हित आहे, माणसाचे खरे हित म्हणजे कल्याण, फायदा कशात आहे, ते आहे देवाचे चिंतन, परमेश्वराचे नामस्मरण, त्याचे ध्यान, यामध्ये आपले खरे हित आहे. संपत्ती किंवा लौकिक यश हे हित नाही. हे चिंतन कसे करावे बरे? करून या मन एकविध, आपले मन एकाग्र करून एक निष्ठेने इतर विषयांमध्ये न भटकता एकाग्र मन हेच नामस्मरण आणि ध्यान साधण्याचे आवश्यक तत्व आहे.
तुका म्हणे लाभ होय तो व्यापार, करा काय फार शिकवावे. तुकाराम महाराज सांगतात, स्वतःचा अनुभव सांगतात या ठिकाणी. जीवनातील सर्वात महत्त्वाचा व्यापार, व्यवहार, कार्य कोणता आहे ज्यामुळे लाभ होतो? आता लाभ म्हणजे काय इथे? तर अंतिम फायदा, मोक्ष, आत्मिक कल्याण. हा लाभ म्हणजे नामस्मरण आणि ईश्वर चिंतन. हाच खरा नफा देणारा व्यापार आहे. तुका म्हणे या अंतिम चरणातून ते सांगतात की एकदा हे सत्य समजल्यावर यापेक्षा काय फार शिकवावे, यापेक्षा अधिक काय शिकवण्याची गरज आहे. जो व्यापार, जो नामस्मरण जे आहे तुम्हाला जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून मुक्त करतो, तेच करा.